पुढं लय येईल गब्बस.
हा ठीक आहे, इकडे बघ. तुला सांग, सांग तुझं नाव सांग.
सुजित पवार.
किती वय आहे?
वय 21.
21. काय शिक्षण वगैरे काय चालू आहे?
BSc.
BSc. काय सर्विस देतो स्पेशल काय आहे तुझ्याकडे? जास्त काय चालतं?
स्पेशल स्पेशल आपला चहा चालतो.
चहा. नर्वस झालेला दिसायला मला तो.
नाही झालो तर आहे मी,
कशामुळे?
कारण की मी पहिल्यांदा व्हिडिओ बनवतोय ना. पहिलाच धंदा म्हणजे पहिलाच बिझनेस. नंतर एक तर चहा बनवायला नव्हता येत, चहा बनवायला शिकायचं, तिथून पुढं कस्टमर हँडल करायचं एकटाच,
हम्म.
दुकानात काय असेल ते एकट्यानेच बघायचं. आपल्याला स्टार्टिंग झालेली 7, 7:30पासून गेलेली ओपनिंग आपली.
हा.
हां, त्यात आपल्याकडे मशीन पण आलेली ऊसाची, त्याला थोडा जास्त खर्च झालेला आहे.
तर आता तू चहा सोबत ऊसाचा रस पण विकतो, त्याच्याबद्दल काय, त्याच्यामध्ये कसं आहे तुझा व्यवसाय चांगला आहे?
एवढंच की उन्हाळ्याच्या टायमिंगला चहा कमी जातो, मग बिझनेस मेंटेन व्हायला पाहिजे काय ना काय.
हा.
त्या टायमिंगला काय थंड जातो म्हणून आपण ते ऑप्शन ठेवलेला आहे त्याला. असं काय नाही की ऊसाचा रस काय होतं, उन्हात उन्हात चहा कमी भेटतात लोक, मग त्या टायमिंगला आपलं हे झालं पाहिजे म्हणून, दुसरं काय नाही.
ओके. म्हणजे ऊसाचा रस तुझा उन्हाळ्यामध्ये जास्त चालतो, बाकी इतर याच्यामध्ये?
हां, एवढं आहे की बाबा बिझनेस तर मायनसमध्ये जातो पहिली गोष्ट म्हणजे, आहे तर लेवलमध्ये राहत.
हा. हा.
एक मिनटं फोन उचलतो का मी?
म्हणजे सध्या कसं आहे डेलीचं, किती तुझा चहा विकला जातो काय?
300 350.
350. हो. पुढे काय प्लॅन?
अपेक्षा आहे अजून वाढायला पाहिजे,
किती वाढायला पाहिजे?
पुढं जायला पाहिजे आता कस्टमर वगैरे.
अच्छा, त्याच्यासाठी तू काय प्लॅनिंग वगैरे करतो?
प्लॅनिंग तर चालूच आहे क्वालिटी मेंटेन आणि क्वालिटी जेवढी चांगली देता येईल तेवढी द्यायची सध्या.
क्वालिटी मेंटेन करतो म्हणजे काय करतो नेमकं?
क्वालिटी म्हणजे चहा ओके का तेवढंच, चहामध्ये काय हो नाही म्हणजे फरक पडू नये.
हां.
ते एक महिन्याने काय ना आज पिला काय एकच चव लागली पाहिजे.
करता करता सांग. हा बोल.
बोला मालक.
कसलं कसला इंटरव्ह्यू बोलतो?
सध्या मी या लाईनमध्ये आहे ना, त्या लाईनमध्ये तुला खरं सांगायला चहाचे दुकानं जास्त तिथं पहिली गोष्ट, त्यातनं कस्टमर हँडल करणं, कस्टमरशी नीट बोलणं किंवा तू कसा हँडल करतो त्याच्यावर डिपेंड आहे, आणि क्वालिटी मेंटेन बस.
सुरू केली चहाचा व्यवसाय?
दोन दोन वर्ष होईल आता.
2 वर्ष. कसं कसं काय सुचलं, म्हणजे शिक्षण चालू असताना मधातच?
शिक्षण म्हणलं तर आता दोन्ही बघत बघत चालू आहे सध्या, शिक्षण आणि जॉब. म्हणजे जॉब करायची इच्छा तर नाही, बिझनेस ओनली.
तर नोकरीपेक्षा धंदा कशामुळे तुला बेस्ट वाटतो?
ओके, स्वतःचा मालक आहे, डिपेंड नाही कोणावर.
हा. ओके. आणि चांगले पैसे कमवतोय का तू याच्यामध्ये, नोकरीपेक्षा काय वाटतं?
ह्या वयात जे पाहिजे ते ओके हो. माशा बिशा जाते लाईट. अरे बाबा लय ताप आहे जीवाला.
म्हणजे चहाच्या प्रोसेसमध्ये काय महत्व असतं? सगळ्यात महत्त्वाचं काय असतं चहा बनवण्याच्या प्रोसेसमध्ये?
काय स्पेशल काय आहे चहा?
तू बनवतोय कसा त्याच्यावर डिपेंड.
हां.
तुझं मेजरमेंट, तू बनवतोय कसा,
हा.
हम्म.
किंवा तू आता बनवायची आमचे आमचे वेगवेगळे प्रत्येक चहावाल्याची वेगवेगळी असते. कशी तर मी माझा मेजरमेंटनुसार बनवतो.
हम्म.
तो आज पिला काय, 2 महिन्याने पिला काय, 1 वर्षाने पिला काय, एकच चव लागणार तुला, त्यात बदल नाही काहीच.
हम्म. तर मग
10-10 किलोमीटरहून पण येतात, असं काही नाही.
तर मग
आपलं आपलं शॉप बंद असलं ते फोन लावून येतात.
हां, आपण काय.
हां, पैसेच भेटावं ही मेन गोष्ट नाही, नाव पण व्हावं.
हां.
पैशाने काय समजच भेटत नाही असं नाही, नाव पण झालं पाहिजे त्या गोष्टी.
हम्म.
पैसे काय आज आहेत उद्या नाही. धंदा बसायचं म्हणजे कसं, आज पण बसतो तो क्वालिटी चेंज केली की 2 दिवसात पण खाली येतो. असं काय नाही की बाबा तुझा बसला बिझनेस म्हणजे सेटअप झाला आहे, ओके झालं आहे, समजा धंदा बसला आहे, असं काहीच नाही. 2 दिवसात पण खाली येतो. असे लय उदाहरण आहेत तुला बघायची म्हणलं तर. तुझं तुझं मेंटेन तू कसं ठेवतो त्याच्यावर डिपेंड आहे. हां, तसं आपण तर आपलं मेंटेन म्हणजे एकदम ओके असतं. आपण प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीकडे बघतो आणि बघायला लागतं पहिली गोष्ट म्हणजे. आणि प्रत्येक कस्टमर हा सारखा नसतो, बदलून येतो किंवा काही ना काही त्याचं चालूच असतं. एखाद्याने पुढचा कसा येतो किंवा कोण येतो सांगू शकत नाही ना, म्हणून कस्टमर हँडल करणं पण आलं पाहिजे.
तिकडे कशाला बघायला?
<laughs>
तू माझ्यासोबत गप्पा मारतोय, कॅमेरा चालू, लक्षच नको ते.
कस्टमर आलाय तिकडे बघतोय मी,
बरं, तुला असं वाटलं का कधी आता आपण चहाचं करतोय, मग उद्या आपल्याला पोरगी भेटणार नाही लग्नासाठी, तर चहावाल्यासोबत असं आहे?
असं थोडीच आहे भाऊ, असं काही नाही.
म्हणजे आपल्या याच्यामुळे काय असं वाटलं का तुला लग्नामुळे काही अडचण येऊ शकते?
सध्या भाऊ नाही नाही भाऊ, सध्याच्या जे ह्याच्यामध्ये जॉबवाल्यापेक्षा बिझनेसवाल्याला मुली लवकर भेटतात.
हा. खरं.
हा, कोच जॉब हे नुसतं म्हणायला झालं, मुलगा जॉब करतो, आपण त्याला 10,000 पेमेंट आहे, असं काय बघतो तू?
हा.
इकडे धंद्यावाला एका दिवसात 10 काढतो. हा,
म्हणजे तेवढा आहे धंद्यामध्ये.
केल्यावर त्यापेक्षा पण जास्त आहे, पण करणारा पाहिजे लागा.
म्हणजे लग्न करताना कुठली अडचण होणार नाही.
नाही व्हायला नाही पाहिजे. माझ्या अनुभव जेवढं बिझनेस करतात ना त्यांना तर अडचण नाही येत.
आणि जेव्हा तू ठरवलं की तुला हे करायचं, तर मग घरचे काय म्हणले की शिक्षण सोडून हे कशाला वगैरे असं?
घरच्यांचं असं काय म्हणणं नव्हतं, स्वतःच्या पाया उभा राहा बास.
हा. काही कर, स्वतःच्या पायावर उभं.
हा,
त्यांचा काय सपोर्ट झाला तुला?
सपोर्ट तर त्यांचाच आहे समजा, समजा जास्त मोठ्या भावाचा.
काय मदत झाली मोठ्या भावाची? काय मदत झाली मोठ्या भावाची?
मोठ्या सेटअपच मोठ्या भावाने टाकून दिलेला आहे ना आपल्याला. हा, मदत केलेली.
अच्छा, त्यानं तुला मदत केली. केलं जेव्हा सुरू केल्यानंतर असं किती महिन्यानंतर तुला जाणवलं की नाही बाबा आता आपण सेट झाले, आता आपल्याला पैसे कमवायला लागलो आपण?
भाऊ किती कमवलं तर कमीच आहे पैसे, सेट नाही माणूस.
हा, नाही पण आपला धंदा सेट झालाय आता किती महिन्यानंतर, एक साधारण किती महिने लागले तुला?
6-7 महिने जातो भाऊ बिझनेस. आणि मी माझ्या 2 महिने मायनसमध्ये होतो स्टार्टिंगला, 2-3 महिने मायनसमध्ये गेलेलो.
हा.
हा, स्टार्टिंगच्या 2 महिन्यात मी म्हणलं असतं मायनसमध्ये जातो विषय सोडून दे, तर नसतं झालं आज हे.
हा. हो.
हा, कोणत्या बिझनेसला तू 6-7 महिने टाईम द्यायलाच पाहिजे. तू पहिल्या महिन्यातच प्लसमध्ये जाशील असं थोडी नाही, पण तुला तुझ्या एवढ्या दिवस त्या बिझनेसमध्ये हे होशील तेवढे दिवस तो बिझनेस टिकून राहतो.
हम्म, हम्म,
असे लयच बघायला. हां, मी स्वतः आता एखाद्या दुकानात जाऊन पण बघतो, भाऊ कसं आहे काय, त्याचं कसं आहे, आपलं कसं आहे, बघायला लागतं.
हम्म.
समजा हँडल पण करायला लागतं ते.
तुला चहाचा आधी काय अनुभव नव्हता तू सुरू करायच्या आधी, तुला येत पण नव्हता.
काय नाही,
आता असं कुठलाही व्यवसाय सुरू करताना अनुभव असणं गरजेचं आहे की नाही?
म्हणून तर आम्ही 2 महिने अनुभव देतो अगोदर. आता फ्रँचायसी द्यायची म्हणले की 2 महिने त्याला ट्रेनिंग पण देतो भाऊ, असं काही नाही. आणि त्याने शॉप टाकलं की स्टार्टिंगला त्याला वाटलं नाही पाहिजे भाऊ मला येत नाही, जमत नाही, म्हणून त्याला 2 महिने आपण चांगली ट्रेनिंग देतो. तिथून पुढे त्याची शॉपची ओपनिंग करतो. भाऊ मी लय मुलांना सांगतो की भाऊ बिझनेस ओके, पण त्यात बिझनेसमध्ये तू तेवढा टाईम पण दिला पाहिजे. तू जेवढा टाईम देशील तेवढा तुझा बिझनेस सेट होतो, एवढा आहे.
हम्म.
आणि तर तू बिझनेस टाकायचा, मुलं कामाला ठेवायचा, तू गायब, बिझनेस बसतच नाही ना.
हम्म.
मी असे लय बघितले की दुकानावर मस्त दुकान टाकले पण मालक जागेवर नसतो किंवा मुलं कामावर ठेवा. मुलं हे क्वचित लोक भेटते किंवा मनापासून कामं करतात, प्रत्येक मुलगा तसा नसतो.
हम्म.
दुकानावर कस्टमर आला ते बघणार नाही काय नाही. म्हणजे आता मी माझ्या जेव्हा बिझनेसमध्ये उतरलो का तेव्हा असे लय बघ दुकान बघितले. स्टार्टिंगला मला अनुभव नाही त्यात किंवा काहीच नाही. मी पुढच्या दुकानवाल्याकडनं लय अशा गोष्टी शिकलो की असं आपण पण करायला पाहिजे. त्याच्यानुसार तुला सांगतो की बिझनेस ना केला घे अफाट आहे, नाही केला काहीच नाही, हे पण आहे. म्हणून माझं तर म्हणणं आहे की बाबा बिझनेस केलाच पाहिजे माणसं, त्याशिवाय मुलाला म्हणजे समजत पण नाही आपण काय आहे, कुठे आहे. असं पण नाही की बाबा जॉबमध्ये काहीच नाही तुला, जॉबमध्ये पण तेवढं तुझं हे पाहिजे,
स्किल पाहिजे.
हा स्किल पाहिजे तुला जॉबमध्ये. सध्या स्किल बघूनच जॉब देतात भाऊ, नाही तर मग 10,000 काम करायला मग आपली शेती केलेली बरी घरी जाऊन समजा ओके.
सध्या तुझ्या वयातले जे मुलं आहेत तू कम्पेअर करतो की त्यांच्या मानानं तू चांगले पैसे कमवतो असं तुला वाटतं?
हा, हे तर 100% मानू शकतो, असं काही नाही त्याच्यात नाही की मी कमवत नाही.
असे आहेत का तुझे काही वयातले की जे की
माझ्यापेक्षा जास्त वयाचे पण बघतो मी.
हा, त्यांचं काय?
हा, पण भाऊ त्यांना नको वाटतो जॉब, त्यांना बिझनेस नको वाटतो ना, त्यांना वाटतो जॉब ओके.
हा हा,
पण तेव्हा जेव्हा ते जॉबमध्ये उतरतात नंतर माझ्याकडे बघतात ना, तेव्हा त्यांना वाटतो तेव्हाच आपण बिझनेस केला असता तर ओके. आज मी अशी मुलं पण बघितली 2 ते.
बरोबर. तेच ना, म्हणजे काही काही जणांचं वय निघून जातं तर त्यांना कळत नाही आपल्याला काय करायचं.
आणि
तुला एवढ्या कमी वयात कसं कळालं की आपल्याला बिझनेसच करायचा?
मला पुढचं मार्गदर्शन ओके होतं ना, त्यांनी पहिलं बघितलेलं त्यांनी मला सांगितलेलं बाबा असं असं आहे तुला जॉब मोठ्या भावानीच, असं कुणी नाही, मोठ्या भावाने पहिल्यांदा सांगितलेलं जॉब केला तर तुला एवढे एवढे दिवस एवढं एवढं ग्रॅज्युएशन हे पूर्ण करायला जाईल तर पण तुझा बिझनेस सेट होईल.
कोणी मार्गदर्शन केलं?
बिझनेस हा ओके, कारण की आमचे जेवढे भाऊ आहेत ते समजा बिझनेसमध्ये, असं काही नाही की जॉब कोणीच केलं नाही, ग्रॅज्युएशन समजा यांचे झालेले आहेत. हां, पण आपण जॉब मोबाईल शॉप ही असं पण काही नाही.
हम्म.
हां,
तुझ्या आई वडिलांना काय वाटतं आता तुझ्याबद्दल?
ओके वाटतं आता काय नाही, ते सांगतात बिनधडक पोराचं चहाचं दुकान आहे हे ते बस.
हा,
पहिले जे नावं ठेवायचे ते आता माझ्यापाशी येतात, असं काय नाही. जेव्हा स्टार्टिंगला मला नावं ठेवलेली का चहाचं दुकान आहे, ग्लासच धुतो, हेच करतो ते, तर तेच माणूस मला म्हणतो पोरगं चांगलं आहे आता, हा कमवतोय पण चांगला.
हा.
असं काही नाही की त्यांच्या मुलांना माझ्याकडे लावतात, हे पण आहे. हा जो बघ हा कसा करतो, पहिले नावं ठेवणारे लोकांना, तसं काय नाही. बघितलेत पण मी अशी माणसं, अनुभव लय घेतलेला आहे पण
म्हणजे आई वडील खुश आहेत म्हणजे आता.
एकदम ओके. असं काय नाही. त्यांना काय मुलगा सेटल व्हावा एवढंच अपेक्षा असते, दुसरं काय नाही तुझ्याकडनं मागत ते.